सन्मान होत आहे. तहसीलदार कडेगावचे अजित सोलार आपला सन्मान कडेगाव नगरीच्या वतीने या ठिकाणी होतो, आपण त्याचा स्वीकार करायचा. स्टेजवर सगळी मंडळी स्टेजच्या पुढची उभी राहिलेली, ज्यांनी ज्यांनी सत्कार केला त्यांनी स्टेज रिकामी करा. जमीर लेंगरेकर उपायुक्त उल्हासनगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा मॅडम मोहिते आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलेही स्वागत कडेगाव नगरीच्या वतीने या मोहरमच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. मॅडम मोहिते. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुतार सातभाई पाटील मस्जिद हाकीम या ख्वाजा गरीब नवाजा सर्व डोळ्यांची भेट होत आहे. एक सुंदर नेत्रदीपक क्षण. भोगा बाईक देखील डोळे उचलले गेलेले आहेत. भोगा भोगा तोरणवाल्यांना जागा करून द्या. सगळे डोळे एका रांगेत. हा क्षण मात्र पाहण्यासारखा आहे. ऐतिहासिक क्षण, नेत्रदीपक क्षण, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा गगनचुंबी कडेगावच्या मोहरमचा एकशे पासष्ट वर्षांचा क्षण. भोगा सगळे डोळे एका रांगेत. भेटी लागे जीवा एकच आस, अशा सगळ्या ताबुतांची एकत्र भेट या ठिकाणी होत आहे. भोगा सगळे मोबाईल, सगळ्या मोबाईलमध्ये एकच क्षण भेटीचा, आषाढी एकादशी आणि मोहरमच्या सुंदर अशा दिवसाचा. सगळे डोळे चौदा ताबूत एकत्र येत आहेत.
जुलै ही तारीख महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांसाठी अत्यंत शुभ आहे. आज आषाढी एकादशी मोठ्या आनंदाने उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक हे साजरी करत असतानाच आज मोहरम या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा एक महत्त्वपूर्ण सण सुद्धा आज या ठिकाणी पार पडतोय. कडेगाव हे सांगली जिल्ह्यातलं मोहरमसाठी एक महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं एक ऐतिहासिक स्थान आहे. जवळजवळ दीडशे वर्षापासून असणारी इथं उंच ताबूत बांधण्याची परंपरा ही हिंदू आणि मुस्लिम समाजातील बांधव एकत्र येऊन हे ताबूत बांधतात आणि एकत्र येऊन ते उचलून आज मोहरमच्या दिवशी त्या ताबूतांची एक भेटी घालून देतात. या भेटी होत असतातील निश्चितपणे कडेगावच्या मातीतून आणि आमच्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या बांधवातून या मोहरमच्या दिवशी एक चांगला संदेश हा महाराष्ट्राला आणि देशाला मिळतो की हिंदू आणि मुस्लिम समाज हे सगळे एकत्र राहतात, गुन्हा गोविंदाने राहतात आणि कडेगाव त्याचं एक चांगलं प्रतीक आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी आणि आज मोहरम हा छान योग आज जुळून आलेला आहे. सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी परंपरा मोहरम साजरा करायची आहे. सांगलीच्या कडेगाव अ, तालुक्यात कडेगाव ह्या प्रमुख शहरात जवळजवळ दीड दोनशे वर्षाची ही परंपरा ताबूत भेटीची. प्रत्येक अ, समाजाची लोक, हिंदू, मुस्लिम धर्म सगळे वे- एकत्र येऊन ह्या ठिकाणी ह्या सण सण साजरा करतात. पहिल्यांदा म्हणजे लहानपणी अ, वडिलांबरोबर ह्या ठिकाणी यायचा योग आला होता, पण पहिल्यांदा आज खासदार म्हणून, ह्या मतदारसंघाचा खासदार म्हणून अ, ह्या ठिकाणी ह्या कडेगावच्या जनतेने दिलेल्या प्रेमावर निवडून आल्यानंतर ह्या ठिकाणी ह्या भेटीला यायचा योग आला, खूप आनंद झालेला आहे. अ, सांगलीत ही काल अ, मोहरमच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या. तिथेही परंपरा पटवर्धन राजेंनी सुरुवात केली, पिराचे दान त्यांनी बऱ्याच ठिकाणी केलेलं आणि ह्या सण अ, सांगलीत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. एकादशी सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्यामुळे ह्या सगळ्या अ, लोकांना मी ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.